Pune property views. अहो हे ऑफिस आणि जे बघतात ना ते शाहिद भाऊ जे नजारा तुम्हाला दाखवू राहिलेले ते आपले 5,30,000च्या प्लॉटचे जवळचे दृश्य तुमच्या समोर ठेवू राहिलेले ते. आता तिकडचा वातावरण जो आहे पावसाळ्यासारखा झालेला आहे, तर तुमच्या समोर थोडस काहीतरी दृश्य असणार आहे, तर ते डायरेक्टली तुम्ही बघू शकता. क्लायमेट खूप भारी झालेलं आहे, निसर्ग रम्य सारखा. आणि मंडळी बघायला गेलं तुम्ही आज आपल्या या चॅनल वरती आलेले आहे तर नक्की तुम्ही 5,30,000 वाले जे प्लॉट आहे ते बघूनच तुम्ही जाणार आहे. तुम्हाला खूपच जबरदस्त आणि चांगलं लोकेशन, म्हणजे चांगलं म्हणजे येणारा मेट्रो स्टेशन असणार आहे या प्लॉटचे जवळचे ते प्लॉट तुम्हाला भेटणार आहे. अगदी 5,30,000च्या रेटमध्ये तुम्हाला या प्लॉट वरती यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये माझा नंबर, शाहिद भाऊचा नंबर दिलेला आहे, थेट तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. अजूनपर्यंत बघा चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नाही केला असाल तर सबस्क्राईबचा बटन पण दाबून घ्या आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब सुद्धा करू शकता. Pune Property Views वर नेहमी सत्य आणि खरी माहिती तुमच्यासाठी तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत राहतो. आणि आज आपण जे बोलणार आहे अगदी 5 लाखाच्या प्लॉटच्या वरती जाऊन, आणि तो प्लॉट तुम्ही डायरेक्टली बघू शकता लाईव्ह. एक साईडला शाहिद भाऊ आहे, ते तुम्हाला लाईव्ह तुम्हाला दृश्य दाखवत आहे रस्त्याचा, आणि थेट तुम्ही प्लॉट पर्यंत पोहोचणार आहे. आणि त्यांना मी सांगितलं की शाहिद भाऊ तुमचा जो आहे माईक तो म्यूट ठेवा. आता म्यूट का ठेवायला सांगितलं की बघा आवाज तुम्हाला नीट पोहोचणार नाही म्हणून, नाहीतर तुम्हाला असं वाटत असेल की मी काहीतरी बोलत असाल आणि किंवा टाइमपास साठी तुम्हाला इथं आणलं असाल तर माफ करा, कारण की आज जे असणार आहे ते थेट तुमच्यासाठी आम्ही लाईव्ह दृश्य दाखवत आहे प्लॉटच्या आजूबाजूचे. कोण तुम्हाला दाखवत नसेल पण आम्ही जे आहे स्टार्टिंग पासून एंडिंग पर्यंत प्लॉट पर्यंत जाईपर्यंत तुम्हाला डायरेक्टली दृश्य दाखवतात. मंडळी हे तुम्ही आजूबाजूचा जो रस्ता तुम्ही बघू शकता, जे गाडी चाललेली तो प्रवास तुम्ही बघू शकता, तो प्लॉटच्या जवळचा प्रवास आहे. आणि अगदी 5,30,000च्या प्लॉट वरतीच आपण चाललेलं आहे. प्लॉटचा जो लोकेशन आहे किंवा एरिया बोलू शकता, खूपच सुंदर परिसर आहे, कारण की हायवे पासून 1च किलोमीटर बाजूला ते प्लॉट मौजूद आहे. आणि हे प्लॉट तुम्हाला पाहिजे असेल कॅश तर कॅशला डिस्काउंट आहे.
तुम्हाला सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे असेल तर त्याला पण तुम्हाला डिस्काउंट भेटू राहिलेले. सुलभ हप्त्यामध्ये तुम्ही फक्त 2,80,000 डाऊन पेमेंट करायचे आणि बाकीचा व्याज दर वगैरे काही तुम्हाला द्यायची गरज पडणार नाही, ह्याची गॅरंटी आमची आहे. आणि तुम्ही सुलभ हप्त्यामध्ये पण घेतलं हे प्लॉट तर तुम्हाला डायरेक्टली आम्ही जो आहे ताबा देणार आहे. डायरेक्टली तुमच्या नावाचा हा प्लॉट असणार आहे, तुम्ही स्वतः मालक असणार आहे 2,80,000 डाऊन पेमेंट करून सुद्धा. आणि हे जे प्लॉट जे आहे पुण्याच्या अगदी बाजूला आहे, म्हणजे 35 किलोमीटर आहे, 35 किलोमीटर बाजूला हे प्लॉट आहे. आणि बघा, जे लोक बोलत असाल की आम्हाला इथं पाहिजे तिथं पाहिजे, हे 5,30,000 रेट बघून तर हे प्लॉट इथं तिथं भेटणार नाही. मी तुम्हाला सांगून देतो मंडळी, आज आपल्याला 35 ते 40 किलोमीटर गेल्यानंतरच आपल्याला 5,30,000 किंवा 5 लाखाचे प्लॉट भेटू शकतो. पण बरेचसे अशा लोकांना असं वाटतं की अजून कमी बजेटमध्ये भेटावं, अजून कमी रेटमध्ये भेटावं, तर मी त्यांना सांगू इच्छितो की ह्याच्यापेक्षा कमी रेटमध्ये होणार नाही. आता हा जो आपण जो परिसर बघत आहे, हा परिसर जो आहे पुणे नगर रोडचा परिसर आहे. बघायला गेलं तर आपण जो प्रवास चालू आहे आपला म्हणजे प्लॉट बघण्याचा, तर आपण MIDC परिसरामध्येच आहे. वाघोली पासून तर रांजण गावापर्यंत MIDC परिसर आहे आणि खूपच सुंदर लोकेशन, वातावरण पण जबरदस्त झालेलं आहे. पावसाळ्यासारखं तुम्ही वातावरण पण बघू शकतात. आणि तरी पण शाहिद भाऊ प्लॉट वरती चाललेला आहे, त्यांचा मी खूप आभारी आहे, खूप धन्यवाद करतो की ते आपल्याला प्लॉट दाखवत आहे. मंडळी, हा प्लॉट तुम्हाला खरेदी करायचा असाल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये शाहिद भाऊचा माझा नंबर दिलेला आहे. थेट तुम्ही आम्हाला मेसेज करू शकतात की 5,30,000 वाले प्लॉट आम्हाला खरेदी करायचे, बरोबर ना? 5,30,000 वाले प्लॉट ला व्हिजिट करायचे. पण व्हिजिट करण्या अगोदर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे बघा, हे प्लॉट वरती थेट पोहोचलेले आहे शाहिद भाऊ, ओके. आणि हा प्लॉटचा व्हिडिओ तुम्ही डायरेक्टली बघून तुम्ही टोकन मनी घेऊन या. नुसतं आपण टाइमपास नाही करायला पाहिजे, मला असं वाटतं. डायरेक्टली बघा इथं जे यायला पाहिजे, मला असं वाटतं की डायरेक्टली बुकिंग करायलाच पाहिजे. कारण की बघा वेळ जो आहे तुमचा खूप महत्वाचा वेळ आहे, टाइम जो आहे खूप महत्वाचा टाइम आहे. मला असं वाटतं की शाहिद भाऊ थेट प्लॉट वरती पोहोचलेले आहे. बघा ना मंडळी, तुमच्या समोर हा प्लॉट दिसत आहे. शाहिद भाऊ प्लॉट वरती पोहोचले का आपण?
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
शाहिद भाऊ
पोहोचलो आहे मी.
हा प्लॉट वरती पोहोचलेले.
आहे.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, आम्ही तुम्हाला बोलत होतो की प्लॉट वरती, तर शाहिद भाऊ हे प्लॉटचे नजारे दाखवा आणि काहीतरी आपले जे सबस्क्रायबर आहे, जे बघणारे एवढे सारे, तर त्यांना सांगा हा प्लॉट कुठं आहे, काय लोकेशन आहे, काय रेट मध्ये आहे. तसं तर मी सांगितलेलंच आहे, प्लॉट दाखवा तुम्ही.
हा तुम्ही बघू शकता रस्त्याच्या दोन्ही साईडला प्लॉट आहे आपला. हा जो आहे हायवे पासून रस्ता येतो आणि हायवेच्या दोन्ही साईडला आपला प्लॉट आहे. हे बाजूला आपण वाढवलेला आहे प्लॉट, त्यामध्ये गुंठे शिल्लक आहेत आणि आपल्या प्लॉट मध्ये हे बांधकाम चालू झालेलं आहे 2 गुंठ्यामधलं. तुम्ही बघू शकता 2 गुंठ्यामधलं हे बांधकाम चालू झालेलं आहे आणि लवकरच ते इथं राहायला पण येतील पुढच्या 6 महिन्यामध्ये. आणि या प्लॉटची खासियतच ही आहे की एकदम हायवे पासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर फक्त 5,30,000 मध्ये तुम्हाला इथलं जे रेसिडेन्शियल प्लॉट म्हणता येईल तुम्हाला आर झोन मध्ये, नियोजित आर झोन आज तुम्हाला जे आम्ही देत आहोत फक्त 5,30,000 मध्ये. उद्या तुम्ही विकताना 100% ते 10,50,000 रुपयाने तुम्ही विकणार आहात किंवा त्या प्लॉटचे रेट 10,50,000 पर्यंत पुढच्या 5 वर्षामध्ये जाणार आहेत. कारण की हायवे हे बस स्टॉप, MIDC, लोकवस्ती या सर्व सुविधा या प्लॉटवर आहेत. आणि रस्ता जो आहे हा मधला 20 फुटीचा रस्ता आहे. अंतर्गत जे आहे ते 18 फुटाचे रस्ते दिलेले आहेत. लाईट, पाणी, रस्ता या सर्व सुविधा आपण या प्लॉटला दिलेल्या आहेत. काय म्हणता कासिम भाई?
बिलकुल बिलकुल बिलकुल.
पाऊस चालू झालेला आहे इकडे, तिकडे चालू आहे का?
नाही, पाऊस तर आपल्या ऑफिसच्या इकडे पाऊस नाहीये, पण तो जो परिसर आहे खूप जबरदस्त निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे, म्हणून तिकडे पाऊस आहे साहेबभाऊ. आपण झोपडपट्टीमध्ये राहतो म्हणून इथं पाऊस नाही साहेबभाऊ,
<laughs> तसं नाहीये.
बरोबर आहे का नाही? अहो मंडळी, झोपडपट्टी आपल्याला सोडायला लागणार आहे आणि अशा निसर्ग रम्य वातावरणामध्ये आपल्याला जायला लागणार आहे, कारण की आपल्याला जास्तीत जास्त लाईफ पाहिजे, आयुष्य पाहिजे, जगायचं असेल तर आपल्याला कुठेतरी कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे.
आणि आपण नाही जगलो तरी कासिम भाई आपल्या मुलांसाठी तरी आपल्याला करायला लागणार आहे.
म्हणून जे जे बांधकाम चालू आहे.
आपल्या फॅमिलीसाठी, आपल्या मुलांच्या भविष्यासाठी आज आपल्याला इथं गुंतवणूक करायलाच लागणार आहे कासिम भाई.
बिलकुल बरोबर बरोबर. शाहिद भाऊ खूप धन्यवाद. आणि बघणारे जे आहे आपले सबस्क्रायबर आणि प्रेक्षक आहे ते नक्की आपल्याला भेट देणार आहे त्या 5,30,000च्या प्लॉट वरती. मंडळी, मी तुम्हाला लोकेशन सांगतो. वाघोली, वाघोलीहून भीमा कोरेगाव, भीमा कोरेगावहून शिक्रापूर आणि शिक्रापूर 5,30,000चे रेट ठेवलेले आहे. हप्त्यामध्ये सुद्धा आपल्याला भेटणार आहे. प्लॉटचा नजारा तुमच्या समोर आहे. प्लॉटचे दृश्य आहे ते तुम्ही स्वतः बघू शकता. खूपच जबरदस्त लोकेशन आहे. प्लॉट 18 फुटी रस्ता दिलेला आणि 1000 स्क्वेअर फीटचे म्हणजे 1 गुंठा प्लॉट आहे. मंडळी, तुम्ही जो बघितला लोकेशन, तो प्लॉटचा लोकेशन होता. शाहिद भाऊ तुमच्या समोर होते. शाहिद भाऊने तुम्हाला समद प्लॉट दाखवलं. मी कासिम शेख जे बघत होते तेच pune property views. हे प्लॉट तुम्हाला खरेदी करायचे असेल तर थेट तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये नंबर दिलेला आहे. कासारी फाट्याचे 5,30,000 वाले प्लॉट सुलभ हप्त्यामध्ये पाहिजे असेल, कॅश मध्ये पाहिजे असेल तर आम्हाला संपर्क करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय जय पुणे.